मंडळी, आज आपण भाकरीचा एक प्रकार बघत आहोत, भाकरी सँडविच. आता भाकरी पौष्टिक असते हे आपल्याला माहीतच आहे, पण आपली मुलं ते आवडीनं खातात का? नाही. मग अशावेळी तेच पदार्थ जरा वेगळ्या पद्धतीने, जरा वेगळ्या स्टाईलने सर्व केले तर हेच पौष्टिक खाणं मुलं आवडीनं खातात. त्यात मुलांच्या वेगवेगळ्या डिमांड्स पण चालू असतील, मग अशावेळी असं काहीतरी पौष्टिक दिलं तर चला मग आज आपण भाकरी सँडविच कसं करायचं ते बघूयात. recipe सोपी आहे, पौष्टिक आहे, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि आमचे चॅनल सबस्क्राईब करा. नमस्कार मंडळी, RutuRadha Recipesमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. प्रथम मी कढई गरम केली, त्यामध्ये 2 चमचे तेल गरम केलं, त्यात मोहरी घातली. मोहरी तडतडल्यानंतर अर्धा चमचा हळद आणि पाव चमचा हिंग घातलेला आहे. तसेच कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत, 4-5 ताजी पानं ह्यामध्ये घातली आणि एक पेलाभर पाणी घातलं. इथं आपल्याला पिठलं करून घ्यायचं आहे. आता जेवढं आपल्याला पिठलं करायचं आहे त्या अंदाजाने इथं पाणी घालायचं. आता मी साधारण 1 पेला पाणी घातलं, त्याच्यात चवीनुसार मीठ घातले. मीठ शक्यतो पाण्यामध्येच घालावं, म्हणजे ते पिठल्याला सगळीकडं व्यवस्थित लागलं जातं. आता आपण ह्याच्यात तिखट घालायचं आहे. साधारण 1 चमचा तिखट मी इथं घातलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. आता आपण इथं मिरची मुद्दामून वापरली नाही, कारण मुलं खाताना ते तोंडामध्ये येऊ शकतात आणि त्याचा झटका लागू शकतो. तरी तुम्हाला मिरची वापरायची असेल तर मिक्सरमधून बारीक करून किंवा चांगली ठेचून वापरावी. आता ह्या पाण्याला चांगली उकळी आली, पाणी चांगलं खळखळ उकळायला लागलं की यामध्ये डाळीचं पीठ घालूया. साधारण एक 5 ते 6 चमचे डाळीचं पीठ मी ह्यामध्ये घातले. आपल्याला पिठलं खूप पातळ पण करायचं नाही आहे आणि अगदी घट्ट पण करायचं नाही आहे, त्या अंदाजाने डाळीचं पीठ घ्यावं. आता आपल्याला ह्या पिठाच्या गाठी फोडून घ्यायच्या आहेत. चांगलं मिश्रण चमच्याने परतून घेऊन आपल्याला ह्या गाठी फोडून घ्यायच्या. तसं मला गाठीचं पिठलं आवडतं, त्यामुळे मी डायरेक्ट पीठ आहे ते पाण्यात घातलं. पण तुम्हाला जर प्लेन पिठलं हवं असेल तर थोड्याशा पाण्यामध्ये डाळीचं पीठ चांगलं कालवायचं, त्याच्या गाठी फोडून घ्यायच्या आणि जी तयार झालेली पेस्ट असती ती उकळत्या पाण्यामध्ये घालायची, म्हणजे पिठलं प्लेन होतं. मी दाखवलं आहे तितपत पातळ आपलं पिठलं झालं पाहिजे. तसं गार झालं की ते आळून येतं. आता हे पिठलं झालं, पीठ चांगलं शिजलं की त्यानंतर ह्याच्यावर पण गार पाण्याचा थोडा हपका मारायचा, त्याच्यामुळं ज्या राहिलेल्या गाठी आहेत त्यासुद्धा आपोआप मोकळ्या होतात. ही टीप पिठलं करताना नक्की लक्षात ठेवा. तसं आमचं ताकातलं पिठलं आणि दुधातली दशमी हा व्हिडिओ बघितला नसेल तर तो नक्की बघा, त्याची लिंक मी शेअर करतच आहे. आपलं पिठलं झालं. आता मी काय केलं आहे, कांदा, काकडी, टोमॅटो आणि गाजर याच्या गोल आणि पातळ चकत्या करून घेतल्यात, अगदी सँडविचला करतो तसं. तुम्हाला ह्यात हवे असतील तर तुमच्या आवडीच्या भाज्या कमी जास्त करू शकता. आता आपण भाकरी घेऊ. भाकरी मी आधीच करून ठेवलेली आहे, त्यातली एक भाकरी घेतली आणि त्याच्यावर घरी केलेलं ताजं लोणी पसरवत आहे.
घरी केलेलंच पांढरं चांगलं लोणी इथं वापरा, त्याच्यानंच चव चांगली येते. बटर इथं वापरू नका. आणि दूध तापवण्यापासून हे असं छान लोणी आणण्यापासून चांगलं तूप कडवेपर्यंत कोणत्या टिप्स वापरायच्या ह्याचा एक व्हिडिओ केलेला आहे. तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा, त्याची लिंक मी शेअर करतच आहे. आता इथं तुम्ही भाकरी ताजी वापरा किंवा शिळ्या भाकऱ्या उरल्या असतील तरी त्या भाकऱ्या वापरल्या तरी चालतात. शिळ्या भाकरीचं सँडविचसुद्धा छान होते. त्याच्यानंतर ह्याच्यावर आपल्याला हिरवा ठेचा पसरवायचा आहे. हिरवा ठेचा करण्यासाठी मी 1 2 3 हिरव्या मिरच्या, 5-6 लसूणच्या पाकळ्या, एक अर्धा इंच आलं आणि मूठभर कोथिंबीर मिक्सरमधून बारीक करून घेतली. आता मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर ह्याच्यावर पिठलं पसरवून घेऊया. पिठल्याचा एक जाडसर थर आपल्याला द्यायचा आहे. बघा इथं पिठलं आपलं व्यवस्थित स्प्रेड होत आहे, म्हणजे पाण्याचं आणि डाळीच्या पिठाचं प्रमाण अगदी योग्य झालेलं आहे. एकदा का पिठलं स्प्रेड झालं की त्याच्यावर भाज्या पसरून घ्यायच्या. म्हणजे आपण जो कांदा, काकडी, टोमॅटो, गाजर याच्या गोल पातळ चकत्या केलेल्या आहेत त्या ह्याच्यावर पसरून घ्यायच्या आहेत. आता मी इथं तुम्हाला म्हटल्याप्रमाणे भाज्यांचे प्रमाण कमी जास्त करू शकता किंवा मुलांच्या आवडीनुसार भाज्या कमी जास्त घेऊ शकता. जसं बीट आहे, कोबी आहे, हे सुद्धा तुम्ही यात ॲड करू शकता. फक्त भाज्या घेताना त्याचे एकदम पातळ काप करावेत, म्हणजे खाताना व्यवस्थित खाल्लं जाईल. तसंच भाज्यांचा मी एकच लेयर लावते, म्हणजे होणारे सँडविच जास्त जाड होणार नाही आणि खाताना त्याचा त्रासही होणार नाही. चला आता हा आपला भाजीचा लेयरसुद्धा पसरून झाला. आता दुसरी भाकरी घ्यायची आणि त्याच्यावर पुन्हा एकदा पांढरे घरचे ताजे लोणी स्प्रेड करायचे. आता हे लहान मुलांना देत आहे, त्यामुळे मी तिखटाचा अंदाज घेऊन फक्त लोणी स्प्रेड केलं. जर तुम्हाला आवडत असेल किंवा घरातले मोठी लोकं खाणार असतील तर तुम्ही इथंसुद्धा ठेचा स्प्रेड करू शकता. आता ही भाकरी दुसऱ्या भाकरीवर ठेवायची आणि हलक्या हाताने दाबून घ्यायची, म्हणजे भाज्या आणि पिठलं व्यवस्थित पॅक होतील. आता तुम्ही बघितलं असेल तर मी पिठलं आणि भाज्या अगदी भाकरीच्या कडेपर्यंत स्प्रेड केलं नाही, त्यामुळे आता मी जरी भाकरीवरून दाबली असली तरी पिठलं किंवा भाजी बाहेर आलेली नाही. आता आपल्याला ह्याचे 4 भाग करायचे आहेत. व्यवस्थित सुरीने ह्याचे 4 भाग करून घ्या. खालची भाकरीसुद्धा कट झाली आहे की नाही ते चेक करा, म्हणजे चारही भाग व्यवस्थित बाजूला होतील. बघा इथं भाकऱ्या व्यवस्थित कट झाल्यामुळे चारही भाग अगदी सहज वेगळे होत आहेत. चला आपलं भाकरी सँडविच तयार आहे. घरी केलेल्या लोण्याचा सौम्यपणा, ठेच्याचा ठसका, तसेच चविष्ट पिठले आणि त्याच्यावर लावलेल्या भाज्या, याच्यामुळं हे सँडविच खूप छान लागतं. भाकरी बघितल्यावर नाक मुरडणारी लहान मुलं काय, घरातले मोठेसुद्धा आवडीनं हे सँडविच खातील, इतकं चविष्ट हे सँडविच होतं.
मग ही recipe नक्की ट्राय करा आणि आम्हाला कमेंटमध्ये सांगा कशी झाली आणि घरातल्यांनी आवडीने ती खाल्ली का. मग मंडळी, स्वतःची काळजी घ्या. असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त साध्या सोप्या पटकन होणाऱ्या recipe आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. ही recipe आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे अशा नवीन recipe चे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. ही recipe शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.